नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. हातात घेतली वही, मनात होती आस, ज्ञानाचा उजेड पसरवण्याचा ध्यास, मुलींसाठी उघडले शिक्षणाचे द्वार, सावित्रीबाई झाल्या भारताचा अभिमान फार, सावित्रीबाई झाल्या भारताचा अभिमान फार. सावित्रीबाई फुले म्हणजे धैर्य, करुणा आणि शिक्षण यांचे सुंदर रूप होय. त्या काळात समाजात खूप अज्ञान होते, पण सावित्रीबाईंनी शिक्षणाच्या जोरावर ते बदलण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणायच्या, शिका, कारण शिकलेला माणूस समाज बदलू शकतो. त्या काळात मुलींनी शिकणे म्हणजे गुन्हा मानला जायचा, पण सावित्रीबाईंनी हे चुकीचे विचार बदलण्याचे धाडस केले. त्या स्वतः खूप मेहनतीने शिकल्या आणि नंतर इतर मुलींना शिकवायला सुरुवात केली. त्या मुलींना फक्त अक्षरज्ञानच देत नव्हत्या, तर चांगले संस्कारही देत होत्या. त्या म्हणायच्या, शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. सावित्रीबाई रोज शाळेत जात असताना लोक त्यांना अपमानित करत, तरीही त्या थांबल्या नाहीत, कारण त्यांना माहीत होते की ज्ञानामुळेच समाज बदलतो. त्या गरिबांची मैत्रीण होत्या. आजारी लोकांची सेवा करताना त्या स्वतः आजारी पडल्या, पण शेवटपर्यंत सेवा करत राहिल्या. मित्रांनो, आपण रोज शाळेत येतो, मन लावून अभ्यास करतो. हे शक्य झाले कारण सावित्रीबाईंसारख्या महान व्यक्तींनी मार्ग दाखवला. चला, आपण सर्वजण शिकून मोठे होऊया आणि सावित्रीबाई फुले यांचे स्वप्न पूर्ण करूया. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.